पहा, आपण खूप सोप्या पद्धतीने मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. पहा, इथं मी अगोदर वाक्य वाचते. त्याचे डोळे निळे आहेत. त्याचे डोळे, बघा, माझी आई, माझी शाळा, माझे बाबा हे आपण मिळून जोडून घेतो. तसं त्याचे डोळे, त्याचे डोळे नंबर एक, निळे नंबर दोन, आहेत नंबर तीन. या वाक्यातील प्रत्येक शब्दाला मी क्रम दिलेले आहे आणि याचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. पण क्रम कसा बदलतो पहा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला येतो. एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर घ्यायचा नाही, तर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. एक नंबरला कर्ता असतो आणि त्यानंतर डायरेक्ट क्रियापद घ्यायचा असतो. हा शेवटचा क्रम किती आहे? तीन आहे. एक झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा, तिसरा असेल, चौथा असेल, पाचवा असेल, सहावा असेल, नंबर कोणता का असेना, डायरेक्ट शेवटचाच शब्द घ्यायचा. आणि त्यानंतर राहिला नंबर दोन. पहा, इथं एक तीन दोन या क्रमाने आपल्याला शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. त्याचे डोळे, मुलगा असेल तर हिज म्हणायचं, मुलगी असेल हर म्हणायचं. त्याचे डोळेला, त्याचेला his, H I S his म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. हिज डोळेला eyes, E Y E S eyes. E Y eye म्हणजे एक डोळा, आईज म्हणजे डोळे. His eyes. त्यानंतर नंबर तीन काय आहे? आहेत, अनेक वचन. आहे असेल इज, आहेत म्हणजे इथं आर येणार आहे, A R E are. His eyes are, निळेला blue, B L U E blue म्हणजे निळा. त्याचे डोळे his eyes. तीन नंबरला आहेतला आर, निळेला blue. His eyes are blue. पुढचं वाक्य पहा. तिचे डोळे निळे आहेत. फक्त इथं काय आहे? त्याचे, तिचे. इथं मुलगा आहे म्हणून आपण हिज म्हणलेलं आहे. इथं मुलगी, मग काय येणार आहे? क्रम तसाच येणार आहे. तिचे डोळे नंबर एक, निळे नंबर दोन, आहेत नंबर तीन. एक तीन दोन याप्रमाणे घेऊया. तिचे डोळे, तिचेला हर म्हणायचं, एच ई आर हर. मुलगा असेल तर हिज म्हणायचं, मुलगी असेल तर हर म्हणायचं. Her eyes, E Y E S, her eyes. आहेतला are, A R E are म्हणजे आहेत. अनेक असतील तर आर म्हणायचं, एक असेल तर इज म्हणायचं. हर आईज आर, निळेला blue, B L U E blue. Her eyes तिचे डोळे, आर आहेत, ब्ल्यू निळे. Her eyes are blue.
पहा, त्याचे दात पिवळे आहेत. त्याचे दात नंबर एक पिवळे, नंबर दोन आहेत, नंबर तीन. आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. मग एक दोन तीन असं क्रम येईल का? नाही, तर एक नंबरचा क्रम येतो, त्यानंतर सगळ्यात शेवटचा क्रम, त्यानंतर राहिलेला दोन क्रम. एक तीन दोन या क्रमाने आपण शब्द घेऊया. एकला काय आहे? त्याचे दात. त्याचे म्हणजे his, H I S his म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. मुलगा असेल तर हिज म्हणायचं, मुलगी असेल तर हर म्हणायचं. His teeth, T double E T H, teeth म्हणजे दात. His teeth आहेतला R, A R E R, अनेक असेल तर आर येणार आहे. His teeth are yellow, Y E double L O W, yellow म्हणजे पिवळा, पिवळे. His teeth are yellow. तिचे दात पिवळे आहेत. तिचे दात नंबर एक, पिवळे नंबर दोन, आहेत नंबर तीन. एक नंबर घ्यायचा आहे. तिचेला her, H E R her, तिचा, तिची, तिचे, त्याचा, त्याची, त्याचे, तिचा, तिची, तिचे. Her teeth, T double E T H teeth, her teeth म्हणजे तिचे दात. हर टीथ आहेतला R, A R E R म्हणजे आहेत. Her teeth are yellow, Y E double L O W, yellow. His teeth are yellow, her teeth are yellow. पहा, पाऊस जोराचा आहे. पाऊस नंबर एक, जोराचा नंबर दोन, आहे नंबर तीन. क्रम कसं घ्यायचा आपल्याला? एक, त्यानंतर सगळ्यात शेवटचा नंबर तीन आणि राहिला नंबर दोन. एक, तीन आणि दोन. एक नंबरला काय आहे? पाऊस. The rain, T H E the, R A I N rain म्हणजे पाऊस. पावसाला the rain. तीन नंबरला आहेला the rain is, I S is म्हणजे आहे. जोराचा heavy, H E A V Y, heavy म्हणजे जोराचा. नंबर एक, नंबर तीन आणि नंबर दोन. पहा, the rain is heavy. पहा, माझा वाढदिवस जुलैमध्ये आहे. माझा वाढदिवस नंबर एक जुलैमध्ये, नंबर दोन आहे, नंबर तीन.
एक, तीन आणि दोन या क्रमाने आपण शब्द घेऊया. एक नंबरला काय आहे? माझा वाढदिवस. माझाला माय, एम वाय, माय म्हणजे माझा, माझी, माझे. वाढदिवसला birthday, B I R T H D A Y, my birthday, माझा वाढदिवस, माय बर्थडे. नंबर तीनला आहेला is, I S is म्हणजे आहे. माय बर्थडे is, आता जुलैमध्ये, जुलैला मध्ये हे जोडून आलेले शब्द आहे, अगोदर मध्ये घेऊ. मध्ये म्हणजे in, I N in, in July, J U L Y July, in July म्हणजे जुलैमध्ये. My birthday is in July. माझा वाढदिवस उद्या आहे. टुमारो घेऊ आता. T O M O double R O W, my birthday is tomorrow. Tomorrow is my birthday. My birthday, B I R T H D A Y. बघा इथं माझा वाढदिवसला माय बर्थडे, आहेला is, मध्येला इन, जुलैला July. My birthday is in July. माझा वाढदिवस उद्या आहे. Tomorrow is my birthday. आणि इथं तुम्ही कोणताही महिना तुम्ही घेऊ शकता. तुमचा महिना कोणता असेल, जानेवारीपासून ते डिसेंबरमध्ये, in January, in February, in March असं आपण घेऊ शकता. पहा, काल माझा वाढदिवस होता, आज माझा वाढदिवस आहे. पहा, काल माझा वाढदिवस होता. वाक्य नीट वाचा आणि थोडं विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे. आज माझा वाढदिवस आहे, आहे वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ. पाहिलं, काल माझा वाढदिवस होता. Yesterday, Y E S T E R D A Y, yesterday म्हणजे काल. Yesterday was, W A S was म्हणजे होता, होती. होताला इथं वाज येणार आहे. येस्टरडे वाज भूतकाळामध्ये होता. Yesterday was my birthday. My birthday, B I R T H D A Y, my birthday म्हणजे माझा वाढदिवस. बघा, आज माझा वाढदिवस आहे वर होता म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे, वर्तमान काळातील वाक्य. आज माझा वाढदिवस आहे. Today, T O D A Y, today म्हणजे आज, टुमारो म्हणजे उद्या, येस्टरडे म्हणजे काल. इथं येस्टरडे म्हणजे काल, टुडे म्हणजे आज. टुडे is आहेला is, Today is my birthday. M Y my, B I R T H D A Y, birthday म्हणजे वाढदिवस. माय बर्थडे म्हणजे माझा वाढदिवस. Today is my birthday. Yesterday was my birthday.